तर नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये, जी थेट पोहोचणार आहे पंढरपूरला. आणि आज आहे डे फाईव्ह, डे सिक्स आहे का रे?
शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार.
सॉरी, डे सिक्स. <laughs> तर तुम्ही जसं की बघू शकता, आम्ही इथे एका ठिकाणी मुक्कामाला थांबलेलो होतो आणि आमच्या पुढंच दुसरी एक दिंडी आहे, हे बघा.
ते गल्ल. जाऊ जाऊ घरी आता काय.
आणि हे आपले अमोल महाराज, हाय करा हाय. आणि हे आपले दोघं जण, ओम्या आणि विजय. वास. म्हणजे इंस्टावरती मी ब्लॉग बनवत होतो डेली बेसिसवर, म्हणजे जी की आपलं जर्नलिंग असते ती करत होतो. पण म्हटलं की यूट्यूबवर पण ट्राय करावं, तर या I am on YouTube. तर आज पण आपण पूर्ण एका वारकऱ्याची जगण्याची पद्धत, पूर्ण दिवस कसा असतो तो अनुभवणार आहोत, पाहणार आहोत. तर बघूया. तर जसं की आपण एका आजीची इथं आश्रयाला थांबलो होतो रात्री आणि बघू शकता जायच्या आधी आम्ही त्यांचे पाय वगैरे पडत आहोत आणि आम्हाला निघायचं आहे पुढं.
आम्हाला सेवा. घेतलं का आजीचा व्हिडिओ? काही नाही, काही नाही.
जरी असं बोल मला पाय पडू दे.
आजी आशीर्वाद द्या.
काय राहत दोन बोट दाखवा. तर आम्ही प्रस्थान केलेलं आहे, जसं की बघू शकता गोण्या जाऊन आता गाडीमध्ये लोड करायच्या आणि बस निघायचं. बघू नाश्ता वगैरेचा काही प्रकार असला तर होऊन जाईल तेवढं पण. बाकी आजचा जो स्टॉप आहे जवळपास आम्हाला पंचवीस किलोमीटर चालावं लागणार आहे. तर बघू आजचा प्रवास कसा जातो आमच्यासाठी. तर रात्री आपला या कॉलेजमध्ये मुक्काम होता, जसं की बघू शकता नाव आहे जय भारत माध्यमिक उच्च विद्यालय, शहर आहे देहरे. आणि ही आपली इथं लोडिंग गाडी ज्यामध्ये आपलं सगळं सामान आहे, पुरुष मंडळीचं, महिलांचं वेगळं आहे आणि टँकर वगैरे. आणि दिंडी पुढे गेली आहे, आम्हाला पुढे जॉईन व्हावं लागेल आता. तर चला बाबा घ्या, बाबा
बाबाला घ्या रे. हे बाबा आमचे ट्रक सेवक.
बाबा हात करा, जय हरी.
जय हरी जय हरी.
हा ये बा. चला बाबा चालतो आम्ही पुढं. तर निघूया पुढं, आता आम्हाला पळत जाणं आहे आणि दिंडीला जॉईन करणं आहे. माईक माईक जय हरी. तर जसं की मी सगळं वारकऱ्यांची व्हिडिओ घेऊन राहिले, काका म्हणे आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या. तर काका जय हरी.
हा, जय हरी.
काही सांगायचं का दोन शब्द पाहणार यायला?
बोलायचं काही बोला ना.
काका काही सांगत नाही बा आता. तर जसं की बघू शकता दिंडी आलेली आहे आणि कुठे आमचं प्रस्थान आहे. आजचा जो आमचा ठेपा आहे तो असणार आहे किमान पंचवीस ते तीस किलोमीटर आम्हाला चालावं लागणार आहे. आणि बघू शकता सर्व मंडळी. तर हाय, कसं चाललाय अनुभव?
हात घे,
एकदम व्यवस्थित.
<laughs>
एकदम बरं. बोल ना मग.
बोल ना जरासं.
अरे बोल बोल बोल.
बोल.
रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी महाराज.
तर आजचा आपला प्रवास असणार आहे, ठीक आहे, डे डेरे ते वाकोडी,
डेरेवरून आपण आता प्रस्थान केलेलं आहे.
राईट. आणि हा पूर्ण स्पॅच असणार आहे जवळपास पंचवीस किलोमीटर. ऑन रोड पंचवीस किलोमीटर दाखवत आहे, पण जास्त पण असू शकतो.
ऑफ रोडिंगला थर्टीन प्लस.
बाकी तुम्ही बघू शकता मागं ए फाईन. आणि आपला पुढं म्हणजे जवळजवळ ब्रेक असणार आहे, दुपारचा जो नाश्ता होणार आहे, बाकी मध्ये पण तर असणार आहे सर्व. चला तर आपण काही किलोमीटर चालल्यानंतर आपला पहिला हा स्टॉप आलेला आहे, इथं बघू शकता. सर्व वारकरी बसली तर थोडासा चहा नाश्ता जो काही कार्यक्रम असणार तो होणार, त्यानंतर पुढचा प्रवास चालू होणार आहे. बाकी बघू शकता अश्व वगैरे आणि अजून पालखी मागून येते. आणि इथं महाराजांचे आसन, झेंडेकरी वगैरे सर्व आहे. कुठे गेले वगैरेचं नियोजन आहे. आणि हे सगळे आपले माऊली. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. जय हरी.
जय हरी.
जय हरी.
तर नाश्त्यामध्ये इथं चिवडा बुंदी कॉम्बो.
आम्ही आम्ही लय इकडं बरे तो खाय
आणि हे बघा मागचे
त्याचं पाहिलं त्यांनी बॅग ठेवलं. धर नाही आहे ना नको.
ए जो जो हा हा ओके that's good.
घेतले डबल नाही घेऊ. परत म्हणजे घेतले का?
हा
काय म्हणते? काय काय
ए जोजा बोल ना आता.
दोन दोन चोरले.
जय जय रामकृष्ण हरी.
हा
दुपारचं आता थोडंफार डाऊन बोलतो.
दुपारचा सकाळचा नाश्ता आहे इथं, बुंदी आणि अं, खाऊ आहे.
या माणसानी या माणसानी एक एक देत होते, दोन घेतलेले.
हा,
अहो दुपार वाटून चालून भूक लागली की ऐक नाही आम्हाला.
आम्हाला भूक लागते म्हणून आम्ही दोन घेतले होते आणि ते आम्ही शेअर करून खातो.
हा हा यो एक झालं का झालं का?
तुम्हाला काय देणार नाही.
आणि यानंतरचा बॅच नंतर थोड्या टायमानंतर दुसरा ब्रेक होणार आणि त्यानंतर काही चहा नाश्ता परत तर चालू राहतंय, तर काही जास्त अडचण नाही.
बुंडी भडंग कोण झाली?
आणि बाकी आपली पालखी वगैरे मस्त उभी आहे, प्रस्थान करणार आहे.
तो आपले युट्यूबर आले सर, युट्यूबर आले
शिट्टी वाजली की निघायचं. युट्यूबर, हा युट्यूबर, आमचे युट्यूबर,
आमचे युट्यूबर.
आमचं चॅनलच बनायचं आहे आम्हाला. आम्ही ब्लॉगिंग पहिले चालू केली,
तीन मिलियन आहे, तीन मिलियन सबस्क्रायबर.
न्यू ब्लॉगिंगचं चॅनल चालू केलं आहे आपण. जुनं होतं पण ते नाही चालत आहे म्हणून रिस्टार्ट. आणि भीड बघू शकता तुम्ही, राहिली ना.
केलं
माऊली भेटलेले होते, ते आमचं कौतुक करत होते की आम्ही ह्या एजमध्ये दिंडीसाठी आलो, तर त्यांची थोडासा संवाद साधूया. तर महाराज, नाव काय तुमचं?
भरत वेलगुडे.
बरं, तुम्ही आता रिपीट करू शकता, म्हणजे तुम्ही आमचं काय कौतुक केलं, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला आमचा हां हां
म्हणजे हा जो हे जे वय आहे, हे वय फार विचित्र आहे.
हम्म.
हे वय एवढं सोपं नाही. या वयामध्ये तुम्ही देवाच्या भगवंताच्या भगवंताच्या सेवेसाठी चालले, भगवंताची ओढ लागली तुम्ही या वयामध्ये, म्हणजे एवढं सोपं नाही आहे. या गोष्टी ज्याला कळन त्याला आहे,
हम्म.
संपत्ती नको, धन नको, काहीच नको.
काहीच नको.
हा, आणि बायको झाल्यानंतर बायकोचं ऐकू नका, आई वडिलांची सेवा करा. तुम्ही तुमच्या बायकोचं पण ऐका, पण
आई वडिलांची सेवा करा.
अरे बापरे, वा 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 वा, हे साहेब.
आई वडिलांना विसरू नका, एवढीच माझी विनंती. लाटीत होते, पापड लाटीत होते, रोजच काम करीत होते.
होते हा
एक नंतर आल्यानंतर पापड लाटायचे, दहा मुलांची मेस चालवायचे.
हम्म.
शाबास.
माझ्या मुलांचं शिक्षण केलं. माझे दोन्ही मुलं म्हणतात आमच्या आईनं आम्हाला उभं केलं.
आता मुलं जेवढी होती ना पण
माझा मुलगा पंच सव्वीस वर्षाचा आहे, सव्वीस.
शाबास. नाही सून चांगली ना, अगदी.
माझी मुलगी बँकेत आहे. सून खूप चांगली आहे, जपतीची.
हे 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 महत्वाचं आहे तुम्हाला, म्हणजे समाधान आहे.
मग त्याच्यामुळे मी समाधानी आहे. माझी सून पण चांगली आहे आणि माझ्या दिराबाईने इतका त्रास दिलेला आहे मला, आम्हाला काहीच दिलं नव्हतं, सगळं कोरडवाहू दिलेलं होतं.
नाही नाही हवा हे चालूच राहत.
महाराज.
सालाबादाप्रमाणे सराला बेटा येथील श्री क्षेत्र गोदावरी गोदावरी धाम आहे.
जरा हो हा जरा हा.
संपूर्ण कॅम्पस महाराजांच्या चरणस्पर्शाने भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन जातो आणि यावर्षी पण दोन हजार पंचवीसच्या पायदिंडी सोहळ्यामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या वतीनं
म्हणजे आपण इथं पुढं चालून आपला सेकंड ब्रेक आणि विखे पाटील शाहतर्फे जे संस्थान आहे त्यांच्या ट्रस्टतर्फे हे कॉलेज संचलित आहे असं मला कळलं. आणि पाठीमाग बघू शकता कॉलेज बिल्डिंग, मे बी हा कॉलेज कॅम्पस आहे. पूर्ण ग्राउंड एरियामध्ये आमची सगळं वारकऱ्याची व्यवस्था केली आहे,
या डोळ्याने त्या परमात्म्याला पाहिलं, कसं पाहिलं?
बघू शकता.
डोळे भरून या पाहिलं तुझे.
जय. तर जसं की व्हिडिओमध्ये पाहू शकता, माझ्या मागे चालू आहे आपल्या दिंडीतलं सेकंड रिंगण आणि गोल रिंगण आहे आणि चालू आहे, बघू शकता.
आम्ही बसलो इथं चार्जला. तर दुपारचा मुक्काम आहे. मुक्काम म्हणजे ब्रेक आहे थोडासा, लॉंग ब्रेक म्हणू शकता तुम्ही. जेवण वगैरे महाप्रसाद घेऊन आम्ही पुढे निघू. तर या अजून दहा ते पंधरा किलोमीटर कव्हर करायचं बाकी आहे, होऊन जाईल. कोणतं मुक्काम आहे हा? नाव काय गावचं?
वाकड.
वाकोडी.
वाकड.
तर आजचा जो मुक्काम आहे, आम्ही आमच्या मुक्काम ठिकाणी पोहोचलो आहोत. अमोल महाराज आपल्यासोबत आहे आणि वाकोडी या गावा ठिकाणी आपला मुक्काम आहे. आणि आत्ता जो आमच्या संघ जी घटना झाली, म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे मंगल कार्य, तिथं म्हणजे एवढी सोय सुविधा नाही, जसं की पंखे वगैरे तर बिलकुल नाही, मच्छर वगैरे आहे असं सांगत होते जे वारकरी एक्सपिरियन्स आहे ते. आणि म्हणजे एक माणूस स्वतःहून, आम्ही म्हणजे बंगले पाहतच होतो की कुठं आम्हाला आसरा भेटल, पण एक माणूस स्वतः आला आणि त्यांनी विचारलं की काय काही दिक्कत आहे का, तर ते स्वतः म्हणले, त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी इन्व्हाइट केलं, या म्हणे तुम्ही, आणि वरून आम्हाला काय तुम्हाला काय भाजी पाहिजे काय सगळं. म्हणजे ह्या गावात आज सुमारे दोन ते तीन दिंड्या थांबलेल्या आहेत, तर यालासुद्धा नशीब लागतं. आणि आमचा सोय तिथं पुढं बघू शकता, आपले गाड्या वगैरे थांबले, कुठं सोय आपली. तर यासोबत आजचा ब्लॉग एंड करतो. भेटूया अशाच एक न्यू वारकरीच्या वारीमध्ये. Thanks for watching, bye. वा वा.